शेतकरी बंधूंनो नमस्कार. एक जून ते दहा जुलै या कालावधीत भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिलेल्या माहितीनुसार नंदुरबार, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यात तेथील पावसाचे सरासरीपेक्षा चोवीस ते चौतीस टक्के कमी पाऊस झाला आहे, तर हिंगोली जिल्ह्यात पासष्ट टक्के कमी पाऊस झाला आहे. हे चार जिल्हे महाराष्ट्रातले कमी पाऊस झालेले जिल्हे आहेत. उरलेल्या सर्व जिल्ह्यात सरासरी एवढा अथवा सरासरीहून अधिक पाऊस झालेला आहे. आता आपण या पुढील तीन दिवसामध्ये म्हणजे आज, उद्या आणि परवा वेगवेगळ्या जिल्ह्यात कसा पाऊस होईल त्याची माहिती घेऊ. अहिल्यानगर एक ते आठ मिलीमीटर म्हणजे हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. अकोल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस, अमरावती जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. छत्रपती जिल्ह्यात नऊ ते तेरा मिलीमीटर मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. बीड जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा, भंडारा जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा, चंद्रपूर जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचे पावसाची शक्यता आहे. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. गोंदिया जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यात मध्यम पावसाची शक्यता आहे. जालना जिल्ह्यात मध्यम पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मध्यम पावसाची शक्यता आहे. लातूर जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. नागपूर जिल्ह्यातही मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यातही मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. नंदुरबार जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यातही हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. धाराशिव जिल्ह्यात मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता. पुणे जिल्ह्यातही हलक्या पावसाची शक्यता. रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता. सांगली जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता. सातारा जिल्ह्यातही हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्यात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि यवतमाळ जिल्ह्यातही मध्यम पावसाची शक्यता आहे. आता यावरून आपल्याला एक लक्षात येतं की मध्यम ते मुसळधार अगर हलक्या पावसाची शक्यता का निर्माण होतात? म्हणजे मी जे केलेले अभ्यास आहेत त्यातला एक महत्त्वाचा भाग सांगतो. मी चौऱ्याऐंशी तालुक्याचा महाराष्ट्रातल्या गेल्या तीस वर्षाचा डेटा घेऊन अभ्यास केलेला आहे. असं दिसून आलं आहे की दुष्काळी पट्ट्यामध्ये जे चौऱ्याऐंशी तालुके आहेत तिथं ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये म्हणजे परतीचा मान्सून हा प्रभावी असतो. हे प्रत्येक त्या त्या जिल्ह्यातल्या लोकांनी लक्षात ठेवावं. दुसरी गोष्ट अशी की जिथं कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं तिथंच पाऊस होतो. जिथं कमी दाबाचं क्षेत्र जास्त काळ टिकून राहतं तिथं मुसळधार पाऊस होतो. या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत, शास्त्र समजून घेतलं पाहिजे. बऱ्याच वेळेला मला काही कॉमेंट्स बघायला मिळतात की आम्हाला काय परीक्षा द्यायची आहे का वगैरे काही शेतकऱ्यांची. मला हे पटत नाही, मला आवडत नाही अशा प्रकारच्या गोष्टी लिखाण करणाऱ्या लोकांचं. कारण असं आहे की त्यांना हे पहिलं शास्त्र समजून घेणं, शेतीचा आपण व्यवसाय शे पाण्यावर अवलंबून आहे, पावसावर अवलंबून आहे, तोच नीट नाही समजून घ्यायचा आणि आम्हाला फक्त पाऊस सांगा पडेल का नाही वगैरे अशी भाषा वापरणं, लिखाण करणं हे मला तरी त्यांना शोभा देणारं नाही एवढं सांगतो. एक दुसरी गोष्ट की प्रत्येक शेतकऱ्याने ह्या याचा निश्चितपणे अभ्यास करावा म्हणूनच मी हा ही माहिती यूट्यूबवरती सुरू केली आहे. काही यूट्यूब चॅनलवाले याचं विडंबन करतात, त्यातले त्यात शेतकरी हेल्पलाईन चॅनल कधीही त्याला लाईक करू नका. त्याला कारण असं की ते माझे कुठले ना कुठले ते जुने व्हिडिओ काढून दो दो पाऊस नंतर अशा प्रकारच्या काही ना काहीतरी हेडिंग्स टाकतात आणि फसवणूक करतात. तरी सगळ्यांनी त्या बाबतीत सावधान राहावं आणि या शेतीच्या ह्या माहितीचा उपयोग आपल्या शेतीच्या कामामध्ये करावा.